माथेरानमधील इंदिरा गांधी नगर येथील साईकृपा कोल्ड्रिंक्स व किराणा स्टोअरमध्ये काल रात्री चोरट्यांनी धाडसी चोरी केली. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे टाळे व कड्या उचकटून दुकानात प्रवेश करत रोख रक्कम व सिगारेटच्या पाकिटांसह अंदाजे 15 ते 20 हजार रुपयांचा माल लंपास केला. दुकानाचे मालक महेंद्र जाबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूने प्रवेश करून आणि मागचा दरवाजा, पुढील शटरचा भाग व आतील दरवाजे असे एकूण 3 दरवाजे तोडून दुकानात प्रवेश केला. दरम्यान कर्जत नेरळ गावात असा प्रकार घडत असतानाच माथेरान परिसरातही चोरीच्या घटना सुरू झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. माथेरान पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी AM Sonane व API Ganesh Giri हे या घटनेचा तपास करत आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी या चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. त्यातच या ठिकाणी सुट्ट्यांच्या हंगामात मोलमजुरी करण्यासाठी परिसरातून अनेक नवनवीन लोक येत असतात. त्यांचे ओळखपत्र पोलीस ठाण्यात असावे, जेणेकरून भविष्यात काही अन्य घटना घडल्यास चौकशी करणं शक्य होईल, अशी मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.